आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू पोलिसांनी 5 तलवारी जप्त केल्याने शहरात उडाली खळबळ. परभणी जिल्हा पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभागाने धडक कारवाई करत अवैधरित्या तलवारींचा साठा करून विक्रीसाठी बाळगणाऱ्या दोघा तरुणांना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 5 तलवारी हस्तगत करून सुमारे 10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 12 ऑक्टोबर रविवार रोजी सेलू उपविभागातील करसखेडा पुनर्वसन परिसरात छापा टाकून केली. त्यातून निलेश गणपत बनगे, गणेश कोडीबा परसे या दोघांना अटक करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना छापा टाकला असता आरोपी हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या तलवारींचा साठा करून विक्रीसाठी ठेवत असल्याचे समोर आले. दोघांच्या ताब्यातून एकूण 5 तलवारी जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 510/2025 नोंदविण्यात आला असून भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4, 25 तसेच भारतीय न्याय संहिता कलम 3, 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, रामेश्वर धोंडगे, पोलीस अंमलदार विलास सातपुते, संजय घुगे, जयश्री आव्हाड, सिद्धेश्वर चाटे, उमेश चव्हाण, मधुकर ढवळे, राम पौड, नामदेव डुबे आणि सायबर सेल परभणीचे गणेश कौटकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. रेनापुर शिवारात झालेल्या घटनेत 2 जण गंभीर जखमी. पाथरी तालुक्यातील रेनापुर शिवारामध्ये राज्य महामार्ग क्रमांक 61 वर 12 ऑक्टोबर रविवार रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास पिकअप आणि ऑटो यांच्यात झालेल्या समोरासमोर धडक 2 तरुण गंभीर जखमी झाले आहेत. पिकअप क्रमांक MH 26 CH 1505 ही गाडी नांदेडहून पाथरीच्या दिशेने जात होती, तर ऑटो क्रमांक MH 23 X 2902 ही गाडी पाथरीहून मुदगलच्या दिशेने निघाली होती. रेनापुर शिवारातील कॅनेलजवळ दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात ऑटोमधील प्रवासी सचिन पाटील, करण काळे हे दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. धडक एवढी जोरदार होती की ऑटोचा चेंदामेंदा झाला असून पिकअप रस्त्याच्या कडेला उतरलेली आढळली. पिकअपमधील दोघांना किरकोळ दुखापत झाली आहे. जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीने रुग्णवाहिकेद्वारा पाथरी येथे खाजगी रुग्णालयात उपचार हेतू हलविण्यात आले. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. घटनेची माहिती कळताच पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार बालाजी लटपटे व नारायण शितळे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली.
अतिवृष्टीचे पंचनामे सार्वजनिक करण्याची प्रहार पक्षाची मागणी. परभणी जिल्ह्यात जुलै ते सप्टेंबर चारही महिन्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस प्रत्येक महिन्याला झाला. महसूल विभागाने परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी जाहीर केली होती. असे असतानाही जिल्ह्यात फक्त 50% नुकसान झाले असा अहवाल राज्य शासनाकडे कसा सादर करण्यात आला, असा प्रश्न विचारत प्रहार जनशक्ती पक्षाने जिल्ह्यातील सर्व पंचनामे सार्वजनिक करण्याची मागणी आज दिनांक 13 ऑक्टोबर सोमवार रोजी अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. अपर जिल्हाधिकारी यांनी संबंधित तहसीलदारांना याबाबत तत्काळ कारवाई करावी अशा तोंडी सूचना दिल्या. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, केशव जाधव, उद्धव गरुड, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे, कैलास राष्ट्रकूट, हेमराज गरुड यांच्यासह आदी शेतकरी बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. सभापती संजय रोडगे यांच्या उपस्थितीत सोयाबीन आणि भुसार मालाचा लिलाव. सेलू कृषी उत्पन्न बाजार समिती मोंढा येथे आज दिनांक 13 ऑक्टोबर सोमवार रोजी सकाळी सोयाबीन तसेच इतर भुसार मालाच्या जाहीर लिलावाची उत्साहपूर्ण सुरुवात झाली. लिलाव प्रसंगी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे, संचालक सुरेंद्र तोष्णीवाल, ॲडव्होकेट दत्तराव कदम, रामेश्वर राठी, अनिल बर्डे, दीपक शिंगणे, व्यापारी सुरेंद्र तोष्णीवाल, द्वारकादास झंवर, ओमप्रकाश तोष्णीवाल, संतोष सोमानी, संजय परतानी, सतीश करवा, प्रकाश सोमानी, राजेंद्र प्रसाद मणियार, सुरेश राठी, रामेश्वर सोमानी, सागर करवा, रामेश्वर साबू यांच्यासह अडत्या शेतकरी बांधव आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी बाजार समिती सदैव कटिबद्ध आहे. पारदर्शक व प्रमाणिक लिलाव पद्धतीमुळे शेतकऱ्यांचा विश्वास अधिक सुदृढ झाला आहे. आगामी काळात शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्याचा समितीचा प्रयत्न राहील. लिलावाच्या प्रारंभी सेलू तालुक्यातील हातनूर येथील गिरीश काकडे यांना पहिला मान मिळाला आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी सुविधा उभारण्यासाठी सदैव कटिबद्ध आमदार राजेश विटेकर. शेतकऱ्यांच्या हितासाठी सुविधा उभारणार असे प्रतिपादन आमदार राजेश विटेकर यांनी आज दिनांक 13 ऑक्टोबर सोमवार रोजी मानवत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकरी भवनाचे उद्घाटन आणि लिलावासाठी उभारण्यात आलेल्या टीन शेडचे लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते.
मानवत बाजार समितीच्या वाड्यात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार माणिक आंबेगावकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती बालकिशन चांडक, डॉक्टर अंकुश लाड, गंगाधर कदम, सभापती पंकज आंबेगावकर, उपसभापती नारायण भिसे, सचिव शिवनारायण सरडा, तसेच संचालक सूरज काकडे, गजानन घाटोळ, दत्तराव जाधव, ज्ञानेश्वर मोरे, रामेश्वर जाधव, जुगलकिशोर काबरा, गोपाळ सुरवसे, बाळासाहेब हिंगे, अंबादास सूप समुद्रे, रंगनाथ वावरे, कृष्णा शिंदे, विशाल यादव, आकाश चौखट यांच्यासह आदींची उपस्थिती होती. शेतकऱ्यांना दिलासा देणारा आध्यात्मिक उपक्रम, शेतकऱ्यांनी घेतली सामूहिक शपथ. मराठवाड्यातील अतिवृष्टी, पिकांचे नुकसान आणि वाढत्या आत्महत्यांच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वारकरी साहित्य परिषद या संस्थेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या ज्ञानोबा तुकोबा शेतकरी आधार दिंडी या विशेष सामाजिक व आध्यात्मिक उपक्रमाचा शुभारंभ आज दिनांक 13 ऑक्टोबर सोमवार रोजी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ संपन्न झाला. या दिंडीचा उद्देश शेतकऱ्यांना नैराश्यातून बाहेर काढत त्यांना मानसिक, आध्यात्मिक व सामाजिक बळ देणे हा आहे. संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम यांच्या विचारांचा प्रसार करून शेतकऱ्यामध्ये जगण्याची उमेद निर्माण करणे हा या उपक्रमाचा प्रमुख हेतू आहे. दिंडीच्या प्रारंभी उपस्थित शेतकऱ्यांनी एकमुखाने शपथ घेतली, मी आत्महत्या करणार नाही आणि इतरांनाही करू देणार नाही. यावेळी वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल काका पाटील, सदानंद मोरे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष बालासाहेब मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबविण्यात येत आहे. अशोक नाना काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळे वाटप. परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोक नाना काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त सेलू येथील जावेद पठाण मित्र मंडळाच्या वतीने सेलू उपजिल्हा रुग्णालयात फळ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अशोक नाना काकडे यांच्या हस्ते विविध प्रकारच्या आजाराने ग्रस्त असलेल्या महिलासह पुरुष रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोडेगावकर, रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. जावेद पठाण मित्र मंडळाचे अध्यक्ष जावेद पठाण यांच्यासह बाळू काजळे, जमीर सारवान, शेख शकील, मुज्जू खान, शहाबाज खान, दानिश पठाण, सय्यद सादेक, पत्रकार मोहम्मद इलियासभाई नवाब यांची उपस्थिती होती.
दलित वस्तीत अतिवृष्टी पंचनाम्यात झालेल्या गैरप्रकाराच्या चौकशीची मागणी. परभणी तालुक्यातील मौजे आर्वी येथील दलित वस्तीत राहणाऱ्या नागरिकांनी 6 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या अतिवृष्टीनंतर झालेल्या पंचनाम्यात गैरप्रकार झाल्याचा आरोप करत तहसीलदारांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की आर्वी गावातील ओढ्यालगत असलेली घरे अतिवृष्टीत मोठ्या प्रमाणावर बाधित झाली असतानाही तलाठी आणि पंचायत अधिकारी यांनी पंचनामे करताना दलित वस्तीकडे दुर्लक्ष केले व पंचनामा न करता परतले, असा आरोप नागरिकांनी केला आहे. तसेच ओढ्यालगत असलेले घरे सोडून दूरवर असणाऱ्या घरांना नुकसानीचा लाभ देण्यात आला असून एकट्याच व्यक्तीच्या घरात पाणी जाऊ शकते का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. नागरिकांनी तहसील प्रशासनाकडे या गैरप्रकाराची चौकशी करून न्याय मिळवून देण्याची मागणी केली असून योग्य ती निर्णय न झाल्यास आम्ही आमरण उपोषणास बसू, असा इशाराही देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर आशा भिंगारे, जानका खिल्लारे, चैतन्य तारू, मीरा खंदारे, अर्चना भावडे यांच्यासह आर्वी येथील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहे. सेलू शहरात शब्द सह्याद्री व अक्षर प्रतिष्ठानच्या वतीने बुधवारी व्याख्यानमाला. सेलू येथील शब्द सह्याद्री व अक्षर प्रतिष्ठानच्या वतीने माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने दिनांक 15 ऑक्टोबर बुधवार रोजी सेलू येथील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या वाचन कक्षात अक्षर व्याख्यानमालेचे पाचवे पुष्प प्रसिद्ध वक्ते दिलीप चव्हाण हे वाचन संस्कृती आज आणि उद्या या विषयावर गुंफणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सर्जेराव लहाने हे असतील. अक्षर व्याख्यानमालेच्या यशस्वीसाठी संयोजक doctor Suresh Hiwale sir, doctor Sharad Thakar sir, doctor Satish Magar, doctor Ashok Pathak, मुख्याध्यापक रमेश नखाते, एकनाथ जाधव, डॉक्टर काशीनाथ पडलेवाड, रामराव गायकवाड, रामराव बोबडे, सुभाष मोहकरे, माधव गव्हाणे, संध्या फुलपगार परिश्रम घेत आहे.